उद्या टिफिनसाठी भाजीला काय बनवायचं याचा प्रश्न आदल्या दिवशीच आपल्या मनात येतो. तर त्यासाठी पूर्वतयारी असली की आपल्याला पटकन टिफिन बनवता येतो. तर या यासाठी आपण इथे मुगाची झटपट अशी होणारी भाजी बनवतोय. त्यासाठी मूग रात्रभर भी पाण्यात भिजत घालायचे, म्हणजे सकाळी डायरेक्ट शिजायला टाकले म्हणजे डायरेक्ट भाजीमध्ये टाकले की ते पटकन शिजून भाजी तयार होते. त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा. तुम्ही चॉपरला पण बारीक करून घेऊ शकता. त्याच पद्धतीने टोमॅटो पण इथे बारीक चिरून घ्यायचा, अगदी छान बारीक चिरायचा, म्हणजे वेगळं वेगळं दिसत नाही ते भाजीमध्ये, छान मॅश होतं. टोमॅटो पण इथे बारीक चिरून झालेला आहे. त्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या फक्त मधून कट केल्या. आणि खूप सारी कोथिंबीर घ्यायची, ती बारीक चिरून घ्यायची. आता इथे आपली तयारी झालेली आहे, आपण भाजी फोडणीला घालूयात. गॅसवर कढई ठेवली, कढई छान तापली की दोन दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये मोहरी घालायची, थोडेसे जिरे घालायचे. हे दोन्ही छान तडतडलं की यामध्ये आपण कट करून घेतलेल्या मिरच्या यामध्ये घालायच्या, बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि छान दोन मिनिटभर मीडियम फ्लेमवरती मस्त परतू द्यायचं आहे. अगदी कांदा जाळायचा वगैरे नाही आहे किंवा अगदी लालही करायचा नाही आहे. थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि पुन्हा तीन ते चार मिनिट हे परतू द्यायचं. आता या या स्टेजला आपण इथे टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो पण मस्त तीन ते चार मिनिट परतू द्यायचा. टोमॅटो छान गाळ झाला पाहिजे. तुम्हाला जर मिठाचा अंदाज असेल तर तुम्ही मीठ यामध्ये घालू शकता, जेणेकरून टोमॅटो पटकन गाळ होतो. कलर येण्यासाठी अर्धा चमचाभर हळद टाकायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि मी इथे एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणताही कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले वापरू शकता इथे. हे छान दोन मिनिटभर परतून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. आणि आता हे छान उकळलं की पाच मिनिटभर याला असंच ठेवायचं आणि त्यानंतर रात्रभर भिजवलेले मूग यामध्ये घालून घ्यायचे. मूग भिजवलेले जरी असले तरी एका पाण्याने धुवून घ्यायचे ते, मग आंबट वास वगैरे येत नाही त्याचा. चवीनुसार मीठ घालायचं, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट इथे घालायचा. कूट अगदी आबडधोबड असला पाहिजे, अगदी बारीक कूट घालू नका. आणि पुन्हा एकदा थोडंसं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. भाजी तुम्हाला कशी पाहिजे, पातळ घट्ट, त्यानुसार पाणी तुम्ही घालू शकता. मी अगदी थोडंसं रसा ठेवणार आहे याला, नाही म्हटलं तरी चालेल, फक्त अशी ओली ओली भाजी करणार आहे मी. कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून हे पाच ते सात मिनिटभर छान उकळी काढून घ्यायची. आपली भाजी पाहू शकता तुम्ही इथे आता रेडी झालेली आहे.
या या स्टेजला गॅस बंद करायचा आणि लागला तर अजून पाच मिनिटभर तुम्ही शिजवू शकता. आणि भाजी आपली मस्त रेडी झालेली आहे पा. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.